जागतिक योग दिनाच्या निमित्ताने चिल्ड्रन्स वेलफेअर शाळेच्या हॉलमध्ये प्राचार्य अजय कौल सर यांनी जागतिक योग दिवस साजरा केला. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेत्री, निर्माती अमिषा पटेल, स्थानिक खासदार रवींद्र वायकर, DN नगर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त कल्पना गाडेकर, मनीषा रवींद्र वायकर, सिने अभिनेता अमर उपाध्याय, विभाग प्रमुख अल्ताफ पेवेकर उपस्थित होते. यावेळी खासदार रवींद्र वायकर, अमिषा पटेल व प्राचार्य अजय कौल सर यांनी आपल्या प्रतिक्रिया पत्रकारांना दिल्या. बघूयात ते काय म्हणालेत.
आणि हा दिवस योगा दिन व्हावा या अनुषंगाने ज्या वेळेला इंटरनॅशनल एक बैठक होती देशांची, त्यावेळेला मोदी साहेबांनी हा विषय मांडला होता. त्याला मला वाटते त्याची तारीख मला वाटते 2014 साली आणि त्यामध्ये योगा दिन असा साजरा करायला पाहिजे. आणि त्या पद्धतीने कुठला दिवस घ्यायचा, तर 21 तारीख, 21 जून हा सर्वात मोठा दिवस आहे. आणि त्यावेळेला दिवस हा मोठा असल्या कारणाने त्याला ते महत्व द्यायचं आणि योगा दिन साजरा करायचा, असं 177 लोक देशांनी त्यात मान्यता दिली. आणि तो दिवस 15 म्हणजे 21 जून हा 2015 पासून हे सुरू झालं इंटरनॅशनल, म्हणजे जगामध्ये. आपल्या इथे ऋषीमुनी देखील हे योगा करायचे पहिले आणि ते पहिला त्या डंबेल्स आणि बेंच वगैरे सर्व काही नव्हतं आणि या योगाच्या माध्यमातूनच त्यांचं एक्सरसाइज वगैरे व्हायचं. आणि पातांजली जे तुम्ही आता म्हणता, ती तेव्हापासूनची जी सुरुवात आहे. योगा म्हणजे जोड, जॉईंट, आणि हा योगा हा शब्द त्यातून आल्या कारणाने जोड म्हणजे शरीराची मनाची जी जोड असते ती जोड निर्माण करणं आणि मनाला आनंद देणं, श्वासावरती कंट्रोल करणं आणि रोगाला नियंत्रित करणं, तुमच्यापर्यंत पोहोचला नाही पाहिजे, अशा पद्धतीने हा दिन हा एकच दिवस नाही तर या दिवसापासून आता सर्वांनी सुरुवात करावी म्हणून आज आम्ही वर्सावा बीचवरती सर्व लोकांना मॅट वगैरे दिल्या आणि जवळजवळ 1000 लोकांनी, म्हणजे यात मुलं असतील, तरुणी असतील, फिल्म ऍक्टर असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, मुंबई महानगरपालिका असेल, आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांनी मिळून आज आम्ही तो योगा दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला. आणि यामध्ये आम्ही जे मॅट दिले ते यासाठी दिले सर्वांना की त्यांनी घरी जाऊन याची सुरुवात आजपासून जर केली नसेल तर ती करावी. आणि आज अजय कौल सरांनी देखील हा दिवस इंटरनॅशनल योगा डे या इथे साजरा केलाय, त्या निमित्त देखील आम्ही उपस्थित राहिलेलो
एक राजकीय प्रश्न है. सब जानते हैं कि योगा ये स्वास्थ्य के लिए कितना जरूरी है और आज जैसे हम कहते हैं कि माइंड, बॉडी और सोल को कनेक्ट करने के लिए योगा की कितनी जरूरत है लोगों में, क्योंकि आज का जीवन बहुत स्ट्रेसफुल है. और मुझे लोगों से एक ही अपील करनी है कि आज के इस दिन हर एक ने ये प्रण लेना चाहिए कि मैं आज से योगा करूंगा और अपनी सेहत का ध्यान रखूंगा.
सर, पटेल और मैडम जी की आए थे, तो योगा कितना महत्वपूर्ण जाता है?
देखिए, जैसे आप देखते हैं कि इतने सारे सेलिब्रिटी जो हमारे साथ जुड़े हुए हैं और जो हमारे ऑनरेबल मेंबर ऑफ पार्लियामेंट है श्री रविंद्र वायकर जी, उन सबका यही कहना था कि योगा आज के इस स्ट्रेसफुल जीवन में उसकी कितनी जरूरत है और उसको किस तरह से अपने रोज के जीवन में उसका आचरण
CWC कैसे मना रहा है योगा डे? क्या कार्यक्रम होने वाला है?
आज पूरा दिन बच्चों के लिए कार्यक्रम होगा, जिसमें योगा के प्रति जन जागृति की जाएगी और ये कोशिश की जाएगी कि बच्चे कैसे इसे अपने जीवन में अमल में लाएं।